कधी येतोय काय माहिती हा. अरे किती उशीर.
अरे कसला रोड यायला काय तुमच्या रानाचा, गाडी सुद्धा या ना इथपर्यंत.
बरं जाऊ दे ते, बरं झालं तू आला.
हा बोल.
अरे खूप महत्वाचं बोलायचं होतं.
बोल ना मग.
ऐक ना, आपण ना, मला असं वाटतंय खूप म्हणजे लवकरच लग्न करायला पाहिजे आता.
लग्न
हो.
करू की मग, त्याला काय जावा.
तसं नाही रे, म्हणजे मला तुला कसं सांगू, मी प्रेग्नेंट आहे आता.
काय?
हो. आणि
प्रेग्नेंट? आता काय याडपीड लागलं काय?
याडपीड लागलं का म्हणजे? आपण लग्न करू ना लवकरच.
लग्न? लग्नाचं डोक्यात पिकत नाही माझ्या अजिबात.
अरे पण तू समजून घे ना, आता मी प्रेग्नेंट आहे, तू बाबा होणार आहे.
अरे होणार आहे म्हणजे काय माझी एकट्याची हे झालं काय जावा, दोघांच्या मर्जीने झालंय सगळं.
अरे पण आज काय बोलतोय तू?
असं काय म्हणजे एवढं लवकर लग्न, तुला एवढं लवकर लग्नाचं म्हणलं होतं का?
अरे नाही, पण मग आता झाले तर मग आता करायला पाहिजे ना आपण.
लग्न फिग्नाचं काय डोक्यात नाही, मी सेटल नाही, एवढं लवकर मी लग्न नाही करू शकत.
अरे हो ना, करू ना आपण.
ते काही कर मला माहित नाही, लग्न नाही करायचं.
अरे तू आज काय डायरेक्ट नाही म्हणतोय? मला कुठं तोंड दाखवायचं पर लायकीचं नाही ठेवलं तू आता.
एक काम कर, ते मेडिकल मधल्या गोळ्या घे आणि खाली करून टाक.
अरे लाज वाटली पाहिजे ना तुला बोलायला.
अरे तुला सांगितलं ना मी, तुला संभळण एवढं हे नाही, मी सक्षम नाही आताच.
अरे पण करू ना आपण दोघं, मी तुला सांगते ना करू म्हणून, दोघं मिळून करू.
काय दोघं मिळून करू? ते खाली कर, तुला लग्नाला नाही म्हणतोय का मी?
अरे पण मी घरच्यांना काय बोलू मग आता?
घरच्यांना काय सांगायची गरज आहे का? गोळ्या खायच्या आणि खाली करायचं, आणि वर्ष दोन वर्षांनी बघू मग लग्नाचं काय आहे ती.
अरे लाज वाटली पाहिजे ना, लाज वाटली पाहिजे ना तुला असं बोलताना.
काय लाज वाटली पाहिजे?
तू प्रेम करत होता ना माझ्यावर?
मग प्रेम आहे की, प्रेम कुठं नाही म्हणतोय मी.
किती नालायक आणि किती नीच माणूस आहे रे तू.
अरे प्रेग्नंट राहेपर्यंत तुझं काय गिन्यान बिन्यान गेलं तर काय कुठं तुला कळत नव्हतं का? हा कुठं होतं म्हणजे त्याची काळजी तो घ्यायला पाहिजे होती ना, तुला कळायला नाही काय?
अरे पण तू कुठे होता मग? वा वा वा, आता सगळ्याची काळजी मीच घ्यायची आहे ना.
काय काळजी घ्यायची?
हे बघ मला बाकीचं माहिती आहे, तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर बघ मग मी बरं वाईट करून घेईन.
तुला सांगितलं मागाशी, सांगितलं आता सांगतो, तुझ्याबरोबर लग्न करायचंय पण 2 वर्षांनी, आताच नाही.
अरे पण मग मी आता काय करू?
तुला करायचं असलं ना करू दुसऱ्या बरोबर कोणाबरोबर लग्न, पण मी आता लग्नाला तयार नाही. सगळ्यात महत्वाचा विषय. तर गावातल्या मेडिकलमध्ये जा आणि मला फोन कर, तिथल्या गोळ्या घे आणि खाली कर.
वाटलं नव्हतं तू असं करशील.
आणि नसलं करायचं तर तुझं तू बघ काय करायचं ते, मी चाललो.
मूर्ख आहेस का रे तू?
काय
म्हणजे तू मला धोका दिलाय ना, तुला लाज वाटली पाहिजे ना. अरे खरंच.
अरे सोड, काय धोका दिलाय? धोका देतोय का मी तुला?
मग मग अशी वाईट वेळ आली तर मला एकटं सोडून चाललायस का?
माझी वाईट वेळ चालली त्यामुळे तुला म्हणतो 2 वर्ष लग्न नाही करायचं तर तू
अरे पण मी बोलते ना करू आपण मिळून.
काय आपण मिळून करायचंय? तुला आता काय होईन का इथून पुढं?
अरे असं नको ना बोल, आपण दोघं मिळून सगळं करू. अरे
तुला सांगतोय काय मी, दोघंच मिळून करू फक्त. ते आता तुला सांगितलं ना खाली कर म्हणून.
असं नको ना बोल. अरे मला सगळे लोक नाव ठेवतील रे, कसं मी करू?
अरे नाव ठेव कुणाला माहित व्हायला पाहिजेत ना, काय यायला लागलं ना करते, तुला सांगितलं कळतंय का?
ऐक ना तू, मला तुझी खूप गरज आहे रे, मला तुझ्या सपोर्टची खरंच लई गरज आहे, आता तू समजून घे.
अरे मग मी तुला सांगतोय ना जाऊन खाली कर म्हणून, तुला सांगितलं कळा नाही.
असं नको नको रे हर्षद प्लीज, अरे माझं लय प्रेम आहे रे तुझ्यावर.
अरे प्रेम माझं पण आहे, पण आता काय करू, इथं खायची पंचायत आहे आणि तुला कुठं सांभाळू?
अरे अरे पण तू कर काहीतरी, पण तुझ्या पाया पडते रे, प्लीज तू काहीतरी कर ना.
उठ, पाया पिया नको पडू, तुला सांगतोय काय मी, काय गरज आहे का ही करायची ती करायची, का कुणाला माहिती नाही आणि काहीच नाही.
हर्षद प्लीज, अरे मला तुझी खूप गरज आहे, तू समजून घे ना.
आता काय येडण करते का, तुला सांगितलं 17 बारा तिथंच येऊन थांबती या. जा तू घरी पळ, मी चाललो.
हर्षद असं नको ना रे करू.
अरे तुला काय तू येडण करते रे? हा
मी काय करू एकटी, तू चल माझ्यासोबत, तू चल मग
कुठं चल, कुठं चल,
जाऊ मग आपण, वाटलं तर करू खाली, पण तू चल माझ्यासोबत.
तू जा घरी जा, मी चाललो.
असं नको नको ऐक ना, मला मध्ये रस्त्यात नको सोडून जाऊ असं.
आता तुला सांगितलं कळते का नाही, जा ना तिकडे. हा
निघ जाय, नको मला, नको मला नाही पाहिजे तू जाई नको.
जा तू नाही तिकडे, हो तिकडे.
खूप मोठी चूक केली, आता काय करू? खूप मोठी चूक केली मी, नव्हतं करायला पाहिजे असं काही. मला काय माहिती हा मध्येच सोडून जाईल. जाऊ दे आता, काहीतरी करायला पाहिजे.
अरे माती लाव, माती लाव, वरांब्याला जरा खाल्ल्यावानी वड.
तुम्हाला मी काय केलं दिसत नाही का हो चांगलं? ओढू का नको?
वडू का नको म्हणजे? अरे जरा माती लाव तिथं, बायकांवानी काय वडतो? हा
तुम्हाला त्यांच्यासमोर बोलायच पाहिजे का?
हे बघ चुकत आहे म्हणून बोलतोय मी.
हा करा तुमचं तुम्ही, मी माझं करतोय.
अरे वडगुळ दोन भाकऱ्या खाते पण चतकुर भाकरीचं काम येईना त्याला.
मी निघून जाईन बरं का, नाही तर करा तुमच्या पद्धतीने मग तुम्हीच.
अरे कर बाबा कर.
हे कधी बाप असं चांगलं म्हणलंच नाही अजिबात मला.
असं खैसून वाढायचं, डुंगाला माती लाव, डुंगाला लाव त्या झाडाच्या. हा
वडा ना मग तुम्ही, तुम्हाला जमतंय तर.
ह्या हे उपकारालाच झालंय माझ्या.
नुसतं बोलायचं काय ना काय, गप तर बसवायचंच नाही.
ए ती पोर कुठे आहे तुझी? तिचं नेमकं
कुठं गेली काय माहिती, काय सगळं लक्षात ठेवायला बसवायचे घरचे.
कामाच्या दिवशीच कालास येते तिचं नेमकं. येते यायचं ताप. तिकडे बसलेला का सावलीला? होय सुनबाई इकडे
काय हो?
काय झालं? लय गप गप बसली,
काय माहिती,
दुखत आहे काय? काय
बोला बोला इकडं कामाला, मी काय उगतं ना घेतलं इथं घरचं.
बघते काय झालं त्यांना.
हा, ही निघाले लगेच तिथं.
वड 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 पाटापाटा वड. हा आईचा ताप.
हे बघितलं का, तुमचंच नीट करावं लागतंय मागं मला.
हा मग कर की, लहानपणी तुझं हागर केलं ना आम्ही नीट, आता कर की जरा राहिले ते.
आता ते पण इथंच काढायचं का?
काय हो, काय झालं? इथं काऊन बसलेत?
काही नाही, असंच थोडं डोकं दुखते म्हणून बसले.
बरं नाही वाटत आहे का?
हा, जरा दुखते.
ताप वगैरे नाही आली? नाही हो,
नाही, असंच फक्त डोकं दुखते.
वाटत नाही डोकं दुखतंय. काय झालं?
काही नाही.
लय शांत शांत वाटतंय.
हा, असंच.
काय झालं?
काही नाही.
काय झालं सांगा. विश्वास नाही का तुमचा माझ्यावर? सांगा मग काय झालं? असे रडायला का लागलेत तुम्ही? काय झालं? ओ काय झालं तुम्हाला?
वहिनी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली हो.
काय झाली
कसं सांगू मी तुम्हाला?
सांगा तुम्ही, आपण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू. काय झालं?
वहिनी, माझं गावातल्या हर्षदसोबत 2 वर्षापासून प्रेम चालू होतं आणि आणि मी आता प्रेग्नेंट पण आहे.
काय?
हो, मला खूप भीती वाटते हो. मी त्याला बोलले पण आपण लग्न करू, तो नाही बोलतोय हो.
कोण तो गावातला हर्षद?
हो, मला खूप भीती वाटते हो. काहीतरी करा ना तुम्ही वहिनी.
अहो आता काय करणार आहेत? यांना सांगितलं तर हे तरी एक वेळेस ऐकून तरी घेतील, पण नाना तुम्हाला माहितीत ना कसे आहेत.
तुम्ही काहीतरी करा ना वहिनी, मला खूप भीती वाटते हो.
तुम्ही टेन्शन नका घेऊ हो, पण तुम्ही त्याला बोलले का हर्षदला?
हो, मी बोलले त्याला, पण तो नाही म्हणतोय.
असं कसं नाही म्हणू शकतो तो?
तो बोलतोय अजून सेटल नाही, अजून सेटल झालो करू लग्न.
मग तेव्हा अक्कल नव्हती का त्याला? आता यांना सांगावं लागतंय घरी.
मी काय करू, मला खूप भीती वाटते. नाना खूप ओरडतील.
म्हणजे मला आता कसं सांगू, काय बोलू मला पण समजत नाही आता. टेन्शन नका घेऊ, आपण बोलूयात एकदा घरी.
खरी नको नको, आपण नको बोलायला.
आपण दोघी तरी काय करणार? तू निदान यांना तरी सांगावं लागेल.
नानांना कळलं मग?
आता काय आहे, थोडेफार बोलतील पण ह्याच्यातून सोल्युशन तेच काढतील माहिती आहे का? जेवढे मोठे काढू शकतात तसं आपण नाही काढू शकत ना. तुम्ही ऐका माझं, चला आपण त्यांना त्यांच्याशी बोलूयात, मग काय होतंय ते सांगू आपण. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे तुमच्यासोबत, नाही बोलत त्यांना. हां,
मला तर नको वाटतंय.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण व्यवस्थित सांगू. काय बोलत नाहीत. बोलले तर आता थोडेफार बोलणं तर खाऊन घ्यावंच लागतील ना हो. हां, मी इकडेच बोलवते त्यांना, थांबा.
हो.
काय झालं?
अहो त्यांचं काहीतरी दुखतंय, चला तुम्हाला सांगते.
काय रे, काय झालं तुला?
काही नाही, जरा डोकं दुखते.
सकाळी सांगायचं, दवाखान्यात गेलो असतो ना.
अहो ते नाही, आता कसं सांगू, सांगावं तर लागणारच आहे. त्यांच्याकडून ना एक चूक झाली आहे.
काय झालं रे?
कसं सांगू आता तुम्हाला? अहो तिच्याकडून ते,
नको वकील करू, तू सांग काय झालंय.
दादा, माझ्याकडून खरंच लय मोठी चूक झाली.
अरे झालंय काय? बोलणार आहे का नाही?
हो दादा, मी प्रेग्नेंट आहे.
मूर्ख बाई, प्रेग्नंट आहे तू? कुठे गेली तोंड काळं करायला?
अहो
चुकलं दादा माझं,
जाऊ द्या ना, जा.
तुला लक्ष ठेवता येत नाही का तिच्यावर?
अहो लक्ष ठेवायचं काय, झाली चूक, रडतायत अहो त्या.
रडता येतं?
चुकलं दादा माझं, मला माफ कर.
अरे ही काय माफी करा चूक आहे का तुझी?
बरं आता त्याच्यावर सोल्युशन काढा ना, ते ओरडून काय होणार आहे का?
काय नाही सोल्युशन माझ्याकडे तरी काय नाही. आली आली तोंड काळा करून ह्याचं सोल्युशन काढा सांगते होय तू. ओ नाना,
हो थांब, त्यांना कशाला बोलवताय लगेच?
नको ना दादा, नानांना नको ना सांगू, मी तर पाय पडते रे, नको खरंच.
अरे मी काय करू याच्यावर मग आता?
त्यांना सांगून काय होणार, ते अजून न ओरडतील त्यांना. तुम्ही काहीतरी त्या मार्ग तरी काढताल ना.
अरे त्यांना सांगावं लागणार आहे, पर्याय तेच काढणार. नाही ते उद्योग होऊन बसला बाबा आता तर. जी ह्याच्यात जाते का तू शाळेत?
दादा चुकलं माझं.
कधीपासून चालू आहे?
नको नको
हो ते आले.
ए अरे काय कालवा चालवलं रे? काय आला भुकतो रे मोकार? काम नाही काय नाही, हिथं येऊन काय गोंधळ घातलाय?
नाही नाही, तुम्हाला तेवढं दिसतं माया चिडायचं. हा घरात काय चाललं काय दिसतं कळतं का नाही तुम्हाला?
बघितलं कसं उलटून बोलतोय, बघितलं का? अरे माझंच आहे का हे? हा इथं येड.
नाही नाही, वरडा तुम्ही वरडा, गाव नाही तिकडं कालवा करून.
बर काय काय काम काय बोल, काय झालं?
अहो हे त्यांच्याकडून ना एक छोटीशी चूक झाली.
काय झाली चूक? अरे सांगा लवकर, काम आहे तिथं. ह्या हिला तुमचंच
नाही नाही, तुम्ही कामच करा हो, नुसतं कामच करा, बाकी काय चाललं काय बघत नका जाऊ. हा नुसतं माया लक्ष ठेवायचं. पोरगे काय करत दिसतं का नाही तुम्हाला?
अहो त्या प्रेग्नेंट आहेत.
काय करते म्हणजे काय केलं? तुझ्या आता
अहो दादा,
ओ नाना ऐका नाना, आता काय हाणता तुम्ही?
सॉरी, लाजा वाटत नाही काय नाही, अक्कल आहे का हिला? ही जखमारी करते का इथं तू? आम्ही
ओ नाना ना,
रानात आदपतोय आम्ही, आणि अशी शेण खाती का बाहेर?
आता हाणून काय होणार आहे?
हाणून काय होणार आहे म्हणजे? मग आम्हालाच हाणून घेऊ का आम्ही आता? म्हणजे तुमचं समाधान होईल. अरे कायला झक माराय पोटाला जन्माला आले आमच्या. बघ बघ, तू तरी लक्ष पाहिजे घरी.
माझं लक्ष असतंच की हो.
हे असलं अरे कुठं तोंड काय केलं, कशी झक मारली काय माहिती. आता काय सांगू आम्ही गावात? हिला तरी ना हिला आईला. अरे जलमला जलमला मिली का नाही? औषध पाजून माराय बाई असले अवलाद.
बघितलं का काय होते? हे करायच्या आधी कळायला पाहिजे काय असं नाही ते.
करायच्या आधी म्हणजे पोरी जी जाते तिला कळाय नको का कसं वागायचं काय करायचं? आपल्या घरादाराची आबरू आहे तुझ्या हातात. असं वागते तुझ्या नालायकागत. कोणाबरोबर झक मारली ते तरी सांग.
गावातला हर्षद आहे.
अरे तुझ्या आईला तुझ्या.
अहो नको नको नको, हाण नका, जाऊ दे आता, जाऊ दे, झालंय गेलंय ते.
अरे पण लाज वाटली पाहिजे ना हिला. आई बापाचा विचार केला का नाही हिने काय? अरे ह्याच्याकडे बघ, एवढे शिव्या खातोय पण कधी बापाचा शब्द बाहेर नाही गेलं. अरे बडी शब्द येसन नाही तुझ्या भावाला. आणि तू अरे कधीपासून चालू आहे सगळं झकमारी?
2 वर्षापासून.
तू
मग सांगायचं कोण आम्हाला घरी? एवढं होतं लग्न लावलं असतं ना तुझं. मग बोलव त्याला, लग्नाचं काय ते बोलून घेऊ आपण.
काय बोलून घेतो? अरे झक मारायची, आई घालायची, आम्हाला सांगायचं लग्न करायचंय.
अहो, आता चिडून काय होणार आहे का? चिडून काय होणार आहे का आता?
काय होणार आहे म्हणजे?
मग काय तर आता झाली चुकी, आता करू ना काय ना काय, आता सोल्युशन तर काढू लागेल का नाही?
काय नाही काय नाही, आपण लक्ष ठेवलं असतं नीट झालं असतं सगळं. हा नुसतं कामावर लक्ष.
आता हे बाप कुठं जाऊ देते का बरं? काम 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 कर आणि काम कर.
म्हणजे बापाचीच चूक आहे सगळी.
बापाची चूक नाहीये पण.
तुम्हाला वाढवलं मोठं केलं, आमची चूक झाली. तुमच्यासाठी घरात लक्ष देतोय, आमची चूक झाली. तुमच्यासाठी रानात काम करतोय, आमची चूक झाली. अरे गुरं तरी कमी वाळायला लागते तुम्हाला, कवर वाळायची आम्ही. ही बारीक बारीक तोंडी काही अक्कल नाही का हिला?
आता हाणून काय होणार आहे?
बरं आता ह्याच्यावर सोल्युशन काढण्यासाठी त्याला पोराला तरी बोलून घ्या ना.
मग काय तर आता तिलाच लागलेत मारायला मगापासनं.
तिलाच विचारा काय आहे.
मारून हाणून काय होणार आहे का? तो लग्नाला नाही म्हणतोय, त्याला फोन करा आणि त्याला बोलून घे. आपण त्याला सगळ्यांसमोर विचारायला लावू.
बोलव त्याला पहिला घरी.
नाही इथंच बोला काय असेल ते वावरात करा, जायचं तिथं जायचं राडा करायला.
आता
घरी जाऊन परत तमाशा करता चार चौकात अजून.
फोन आहे, फोन द्या.
धर, काय असेल ते लवकर हे कर.
घे लवकर बोलून.
बसा की जरा शांत.
हॅलो, हा हर्षद कुठे आहेस? ऐक ना, इकडं रानाच्या इकडे ये ना आमच्या. येणार आहे, खूप महत्वाचं बोलायचं आहे, प्लीज ये ना.
कोणाच्या फोन केला तो?
दादाच्या.
ए रानात ये रे तो आमच्या लवकर. बघितले बोलायची पद्धत त्याची.
तुला का लाज बीज वाटली नाही का ग? हा, तोंड काळा करून आलीस. बाप माहित नाही आपला कसला आहे ती, आणि करून करून तुझ्या टपोरी पोरासोबत केलंस. हा.
का रे भाऊ,
काय झालं?
कधीपासून चालू होतं ही?
2 वर्षापासून.
मग आता पुढं तुमची भेट झाली का सकाळी?
हा, सकाळी बोललो की मी तिला.
मग
तिला सांगितलं लग्न नाही आताच करायचं म्हणून.
बघ काय म्हणतोय तो.
अगं लाज वाटली पाहिजे तुला थोडीफार तरी. अगं हाय का तर ती तसलं त्या संग करून बसलीस आणि तू नाही म्हणतोस, तुला लाज तर वाटते का रे तुला? हा.
अहो तिला मी आधी सांगितलं होतं लग्न नाही कर,
आधी आधी तुला कळलं नाही का पण? हा.
मग कधी करायचं लग्न?
लग्नच नाही म्हणलं ना तिला मी.
नाही मला लग्नाचं
मग काय आता काय करायचं मग याच्यावर?
काय करायचं मी बघेन किती ती आता काय करायची ती.
काय करायचंय?
काय करायचं सांग बाई आता काहीतरी, गप नको बसू.
तिचं ती बघन म्हणजे असं काय बोलताय तुम्ही?
मग आता आतापर्यंत काय खबर झालं ना, तिला लावा खाली कराय, काय अडचण आहे तेव्हा?
लाज वाटते का हे बोलताना तरी?
अरे तुला कळतं काय जरा? हा खाली करायला सांगतो तू.
मग काय करायचं?
लग्न कर लग्न,
तुम्ही लग्नाचं बोलताय, जर ही प्रेग्नेंट नसतं तुम्ही मला ती पोरगी दिली असती, मला एवढं सांगा फक्त.
जी झालंय ते सांग, बाकीत नको बोलतो आता. लग्न करतो का नाही ते सांग आता.
तिचं करा कोणाबरोबर करत आहे बरं, आपण नाही लग्न करणार.
कोणाबरोबर लग्न करायचं म्हणजे?
आओ आओ ना ना, आओ सोडा.
हा खाऊ
हात टाका तुम्ही,
तू या बलात्काराची केस टाकीन.
टाका, काय अडचण नाही. का भेटतोय काय मी?
लय बोलायला लागलोय तू, लय बोलतो. असली जखमारी करत करीत तुला आमच्याच घरातली पोरगी भेटली का? होय.
तर दुसरं कोण भेटलं नाही का बाबा गावामध्ये? आ, आज म्हणतो कर काय करायचं ते म्हणून.
ते लग्नासाठी ते प्रेम केलं आणि ते लग्नाचं करू म्हणते ना वर्षा 2 वर्षांनी.
मग कधी लग्न करतो?
आता ह्याला काय करायचं? उत्तर काय तू काय करायचं सांग आता याच्यावर. लग्न करणार आहे का नाही तू?
दोघा एकट्याच्या नाही, दोघांच्या मर्जीन झालंय. तुम्हाला एकट्याच कसं काय दोषी दर येता तुम्ही?
अरे मर्जा, तू मर्जा आम्हाला सांगतो का आता?
मी तिला सांगितलं लग्न करू म्हणते ना तिला वर्ष 2 वर्षांनी.
आता तोपर्यंत कुठं जायचं?
तोपर्यंत कुठं जायचं म्हणजे खाली करायचं, बाकीची करीत नाहीत का काय खाली?
अरे दोघांच्या मर्जीने म्हणतोय, पण तू काय शेण खायला गेलता का? आणि आता जबाबदारी नाही म्हणतोय.
तुला प्रेम करताना कळलं नाही का?
जबाबदार आहे की मग.
होय रे? आ, आता मग लग्न नाही करायचं, 2 वर्ष थांब म्हणून.
ये बघ, आबरूदार माणसं आहे आम्ही.
हा.
तू लग्न करणार आहे का नाही?
आबरू आम्हाला पण आहे या, आम्ही काय बिना आबरूचे नाही तर.
अरे मग कशाला माग सरतो आता? करणार आहे का नाही मला सांग.
बघ.
वर्ष 2 वर्षांनी करू की मग, सेटल नाही ना मी आता.
ये बघ, यो जर लग्न नसेल ना करणार, एकच सांगतो बरं का, मी चाललो जीव द्यायला. धक्क मारा.
अहो तुम्हाला काही कळतं नाही.
अहो ना ना
ही सगळं तुझ्यामुळे झालंय.
नाना नका ना.
अ नाना नाना, ही बघ सगळं तुझ्यामुळे झालंय. अहो नाना तिकडे नको नाना. अहो नाना, अहो नाना ऐका ना तुम्ही, चिकटा लागला माझ्या पेंटीला.
येऊ.
हे माथाड बघितलं का? अहो अहो नाना नको ना.
काय करताय?
काय करताय?
चला ना.
हे सगळं तुझ्यामुळे होतंय.
नाही उद्या तुमच्या मनासारखं तुझं बी झालं समाधान, आता स्वर्ग मला नाही लागायचं.
अहो नाना येरलय खोली ती.
अहो, मी जीव देते.
ए अरे
ए, तू मागे.
तू कुठं निघाले आता जीव द्यायला?
माझ्यामुळेच झालं हे सगळं.
अरे सोड, जाऊ दे मला इकडं, काय करतो जगूल आता.
अहो ना रडू नका तुम्ही.
अरे काय रडू नका, अशी आबरू जाण्यापेक्षा मिळालेलं बरं, म्हणजे यांच्या मनासारखं होईल. झालं ना तुमचं समाधान? अरे काय असली किडा जन्माला येऊन उपयोग आहे रे? जख मारली ना तुम्हाला फायदा केलंय. आणि आम्ही आहे ना मरतो आता, तुमच्या मनासारखं होते सगळं. तुम्ही चांगला पाहिजे, तुमची हाऊसमौज झाली पाहिजे.
मग आम्ही जगून तरी काय देऊ का? आम्ही पण जीव आता बागन का तेवढ्यानी?
अहो काय कसं बोलायला लागला सगळं एक सोबत मरतो मरतो म्हणून, हे काय तर.
राहू दे नाना, मीच जीव देते.
हा तू दे बाई जीव.
तसंही पण हा लग्न करीत नाही आणि माझ्यामुळे तुमची इज्जत जाईल.
बघितलं का तुझ्यामुळे काय चाललंय घरात? ए अरे!
मीच जाते जीव देते.
अरे बाई काय पागल आहेस का काय?
मागे.
बघितलं का तुझ्यामुळे काय चाललंय घरात?
ह्याचा जन्म दिला का तुला मी मरण्यासाठी?
ही बघितलं का तुझ्यामुळे झालंय सगळं?
झालंय खरंच, मला माहित नव्हतं एवढं अवघड असतं म्हणून. खरंच माझी चूक झाली. तुम्ही करा तयार लग्नाची, मी घरच्यांना घेऊन येतो तुमच्या घरी. हा होय.
चालतं ये तू.
येतो मी. काय करू नका, फक्त करतो मी लग्न करतो.
हा जा.
घरच्यांना पहिले संध्याकाळी घेऊन ये.
संध्याकाळी येतो घेऊन, बसून लगेच लग्न जमवून टाकू.
ही गावात अजून बोबाट नाही असलं काही नाही झालं पाहिजे.
नाही नाही, तसं तुम्ही कुठे चर्चा ना करू बिन कामाचं.
आम्ही काय चर्चा करू बाबा,
आम्ही कशाला चर्चा करतो, आमच्याच लेकराचं वाटोळ केलंस तू.
जा तू.
चल हा करा तुम्ही तयार, मी येतो.
एवढं सोपं नसतं ही. बघितलं काय झालं आज तुझ्यामुळं?
चुकलं दादा माझं.
हे घरचे कामं करायचे वरून हे असलं नसतं कुणी करायचं एवढं?
तुझ्या बाई बापाचा जीव गेला असता मग बसले असतेस निवांत.
चला घरी आता, चला ना, घ्या तिला,
चल.
चला.